Sahityakalpमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग चाळीस. ती पहिल्यांदा अशी मिठीत होती क्षितिजच्या. क्षणभर तो सुद्धा त्याचं देहभान विसरलाच होता. त्याच्याही नकळत त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागलेले आणि त्याच भावनेच्या ओघात त्याने त्याचे ओलसर ओठ आपोआपच तिच्या मानेवर टेकवले. तिला त्याची जाणीव झाली आणि त्या स्पर्शाने एक वीज अंगभर दौडावी असंच तिला फील झालं. तशी ती एकदम त्याला बाजूला सारत बाजूला झाली. काय करताय तुम्ही? म्हणजे हे तर असं झालं ना, भटाला दिली ओसरी आणि हळूहळू पाय पसरी, माझं चुकलं मी इथं आले. ती जायला निघणार तर त्याने तिचा हात पकडला आणि तिला थांबवलं. ओ सॉरी, I am sorry ना अवनी, ते मी मी ते चुकून झालं यार, सॉरी ना. तो त्याचा चेहरा लपवत दातावर दात घट्ट करत म्हणाला. किती वेळा सांगितलं तुमच्यासाठी सगळं नॉर्मल असेल हे, पण ओके गॉट it यार, सॉरी बोललो ना आता. सॉरी बोलायचं आणि पुन्हा तसंच वागायचं, त्याला काय अर्थ आहे? ती हाताची घडी घालून त्याला पाठ करून म्हणाली. अगं माझी आई, पाया पडतो आता तुझ्या, नाही जमत मला असं, ट्राय करतोय मीही. बरं सोड ना, जाताना असं भांडणार आहेस का आता? ए अवनी, मी तुला तिथं किती मिस करणार आहे you never know. त्यात तुझ्याकडे मोबाईल सुद्धा नाहीये ना, नाहीतर तिथून कॉल केला असता. बरं झालं आठवलं, एक काम करतो, येताना नवीन मोबाईल आणतो तुझ्यासाठी. काय? काही गरज नाही, मी आता तुमच्याकडून असले महागडं काही घेणार नाहीये. हा, आधीच खूप केलंय तुम्ही आमच्यासाठी. कमॉन यार, गिफ्ट गिफ्ट असतं, महाग आणि स्वस्त असं काही नसतं अवनी. आणि तू काही परकी आहेस का मला? मला द्यायचा आहे फोन माझ्या गर्लफ्रेंडला, सो मी देणार. निदान दूर असताना तुझ्याशी बोलता तरी येईल, आणि तुला तो घ्यावाही लागेल, कळलं ना? अरे बापरे, साडेसात झालेत. बरं चल, मला निघावं लागेल. त्याने त्याचं मनगटावरील घड्याळात लक्ष गेल्यावर त्याच्या लक्षात आलं. काळजी घ्या आणि नीट जा. हम्म, तुझी काळजी अशी दुरूनच असते वाटतं. तो तिच्याकडे पाहत तोंडातच पुटपुटला. काय म्हणाला?
अ काही नाही, चल बाय, निघतो मी, म्हणत अखेर तो रूममधून बाहेर पडला. तशी तीही त्याच्या मागोमाग खाली निघाली. तिलाही खरं तर वाईट वाटत होतं तो निघालाय पाहून. ती त्याच्या मागोमाग आली आणि वाड्याच्या मेन डोअरमध्ये जाऊन थांबली. तिचा हात आपोआपच त्याला निरोप द्यायला वर गेलेला. कार सुरू होताच त्यानेही तिच्याकडे पाहत हात हलवला आणि सोबतच डोळे मिचकावले. क्षणार्धात कार नजरेआड झाली. तिला मात्र तिचं मन त्याच्या सोबत निघून गेलंय असंच वाटत होतं. ती क्षणभर तिथंच हरवलेली. मघाचे ते दोघातले गोड क्षण आठवत होती. फायनली झालं भेटून जिजूंना. माग कानाजवळ मंजूचा आवाज आला तशी ती दचकली. जीजू? तू ना काही बोलत असतेस मंजू, एक दिवस असा मार खाशील ना माझा, म्हणत ती पटकन आत जायला निघाली. ताई काय म्हणाले मग ते? हा, मला पण सांग ना, ती तिच्यासोबत चालत विचारत होती. मला मस्त कामं आहेत तुझ्या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा. हो का, कामापुरती मामी आहेस तू. मग अशी गरज लागली तेव्हा कशी म्हणत होतीस चल माझ्या बरोबर, आणि आता तू मेरा कोण हो ना? अरे हो, बरं झालं आठवलं. मघाशी माझ्यासोबत चल म्हणाले तर मला तिथंच एकटीला सोडून आलीस, हलकट कुठली. तिथला झाडू उचलून ती मंजिरीला मारायला धावलेली. अगं ताई, मी कशी होणार होते तुमच्या दोघात हड्डी, म्हणून पळाले. ताई ताई, बाबा बघा ना, ही मारते मला. मंजू हसत पुढे धावत होती आणि अवनी मागे. तिला कितीतरी वेळ धावूनही मंजू काही हाताला लागली नव्हती. इकडं काही अंतर चालून कार आली असेल. मघातले दोघांचे ते गोड क्षण आठवत गालात मोठी गडद स्माईल घेऊन क्षितिज कारमधून बाहेर पाहत होता. एवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. हॅलो, बोला शिर्के. आता इतक्या सकाळी फोन केलाय? अहो मला आत्ता फोन आलेला सिक्युरिटीचा, काहीतरी गडबड झाली आहे फॅक्टरीमध्ये, माल चोरीला गेलाय, तुम्हाला कळवणं महत्वाचं वाटलं म्हणूनच लगेच कॉल केला. काय? अरे यार, मी पोहोचतोय लगेच तिथे, म्हणत क्षितिजने फोन ठेवला आणि विल्यमला लगेचच आदेश दिला. विल्यम, कार पहिली फॅक्टरीमध्ये घे. काय झालं सर? अरे शिर्केंचा फोन होता, तिथे काहीतरी गडबड झाली आहे, माल चोरीला गेला आहे. काय सांगताय? अरे बापरे, आता हे काय मध्येच, म्हणत त्याने ही कार लगेचच वळवली.
काय चाललंय यार हे? विल्यम, आज पुण्याला जाणं खूप महत्वाचं आहे यार. तिथं आज खूप महत्वाचं काम होतं, खूप म्हणजे खूप. आता कसं शक्य आहे साडेबारा पर्यंत तिथं पोहोचणं? इथलंही सोडून जाता येत नाहीये. सर, मग तिथं दुसऱ्या कोणाला तरी सांगा ना आजचं काम पाहायला. असं करता येत असतं तर आधीच केलं नसतं का मी? आज तिथं मी स्वतः असणं गरजेचं होतं. त्यांना समोरासमोर पकडणं गरजेचं होतं आणि मग बरोबर सगळ्यांची वाट लावली असती मी. पण आता सगळंच अशक्य झालंय. त्याने हाताची मूठ करत साईडला पडली. आता इथे फॅक्टरीत ही जाणं गरजेचं आहे ना सर? हवं तर तिथं काय झालंय पाहून अन मग निघू. हो, निघायचं तर आहेच विल्यम, पण साडेबारा पर्यंत पोहोचू नाही शकणारे पुण्यात, त्याचं वाईट वाटतंय. सगळंच फिसकटलं यार, म्हणत क्षितिज डोक्याला हात लावून बसला. क्षितिज आता विचारात हरवलेला. यावेळी तो ठरवतोय असं काहीच होईना झालेलं आणि त्याला चिंता लागून राहिलेली. ते काहीच वेळात फॅक्टरीमध्ये पोहोचले. गेटवरच शिर्के वाट पाहत होते आणि त्यांना आलेलं पाहून ते कारकडे धावले. क्षितिज आणि विल्यम कारमधून उतरले तोपर्यंत ते जवळ आलेले. काय झालं शिर्के? इथं अशी चोरी कशी काय होऊ शकते इतक्या सिक्युरिटीमध्ये? अँड I think हे असं पहिल्यांदा झालं, बरोबर? हो सर, मलाही तेच कळत नाहीये. असं कधीच झालं नाहीये सर. इकडे गोडाऊनमध्ये चला, म्हणत शिर्के त्याला फॅक्टरीच्या गोडाऊनकडे घेऊन निघाले. गोडाऊनमध्ये येतात पाहतात तर तयार झालेला माल बऱ्यापैकी इतरत्र विखुरलेला. ज्या खोक्यांमध्ये त्याचं पॅकिंग होतं ते तेही तुटून विखरून पडलेले. काही पॅकिंग्स त्यातूनही बाहेर पडलेले. तुम्ही पहिली पोलीस कंप्लेंट कराल आजच्या आज. हे सगळं कोणी केलंय मला लवकरात लवकर कळायला हवं. हो सर. तरी हे किती नुकसान झालं असेल अंदाजे? अंदाजे एक दीड लाखाचं असेल. व्हॉट? हे असं नुकसान करून कोणी काय सिद्ध करतोय? आणि सिक्युरिटी काय झोपली होती? त्यांना बोलवा बरं आत्ता इथं माझ्यासमोर. हो, बोलावलंय, पोहोचतील इतक्यातच ते. नवीनच समस्या निर्माण झाली होती फॅक्टरीमध्ये. क्षितिजला तेही टेन्शन आलेलं की अचानक हे असं कसं झालं असेल. नुकसान फार नव्हतं, पण कोणीतरी जाणून बुजून केल्यासारखं वाटत होतं. सिक्युरिटीला धारेवर धरून त्याला तंबी देऊन मग तो जिथं माल तयार होतोय तिथं एक चक्कर टाकायला आला. तिथे एव्हाना काम चालू झालेलं. ते सगळं एकदा फिरून पाहून झालं अन एवढ्यात त्याचा फोन व्हायब्रेट झाला. तसा त्याने तो खिशातून काढला. पाहतो तर जान्हवीचा कॉल येत होता. एकतर तिथल्या मशीनचा गोंगाट होता तिथं, ऐकायला फारसं येत नव्हतं म्हणून तो थोडा साईडला आला. क्षितिज, कुठं आहेस बेटा?
मॉम, मी फॅक्टरीमध्ये आलो आहे. मी थोड्या वेळाने कॉल करू का? जास्त वेळ नाही घेणार तुझा. एक दोनच मिनिट बोलायचंय मला तुझ्याशी. फक्त कन्फर्म करायचंय बेटा. अगं मी तिकडे यायला निघालोच होतो, तिकडे आल्यावर बोलूया ना. नाही, हे खूप इम्पॉर्टंट आहे क्षितिज, ऐक तर. इथं खूप नॉईज आहे मॉम. बरं बोल, लवकर बोल. मला आधी सांग, तिथं तुला कोणी मुलगी आवडते आहे, राईट? आ, तुला कोणी सांगितलं हे? कोणी सांगितलं हे महत्वाचं नाहीये, मला कळलंय कुठून तरी. मला आधी सांग, मला बोलला का नाहीस तू? अगं तिथं आल्यावर बोलणार होतो. एवढी मोठी गोष्ट क्षितिज तू लपवली माझ्यापासून? नाही, this is not done. Shravani नाव आहे ना तिचं? हो, अवनी नाव आहे तिचं. मी मी घाईत आहे मॉम, मी तुला सगळं तिथं आल्यावर बोलतो, ओके? इथं नीट ऐकूही येत नाहीये. चल मी बोलतो नंतर. मी निघेन एका तासाभरातून इकडून. बरं ये, पण मी तरीही रागावले तुझ्यावर, लक्षात ठेव. ओके मॉम, चल बाय, म्हणत त्याने स्मित करत फोन ठेवलेला. गोंधळात जान्हवी श्रावणीबद्दल बोलत होती आणि क्षितिजने अवनी ऐकलं होतं. मॉमला कळालं हे एक अर्थाने बरं झालं, तिला आता समजावायला सोपं जाईल असं वाटून तो खुश झालेला. पण आता खूप मोठा गैरसमज त्याला किती अडचणीत टाकणार होता याची त्याला पुसटशीही कल्पना नव्हती. शिर्केंना झालेल्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायला सांगून त्यांना बऱ्याच सूचना करून क्षितिज तिथून लगेचच पुण्याला जायला निघाला. खूप मोठी गोष्ट आज त्याच्याकडून मिस झालेली. आर्यशला त्या माणसासोबत रंगे हात पकडण्याचा त्याचा प्लॅन धुळीस मिळालेला. तो डायरेक्ट आर्यशला त्या माणसासोबत पकडून सरळ सरळ कंपनीतले सगळे फ्रॉड लोक तक्षणी काढून टाकणार होता, अगदी आर्यशलाही. आणि मग जाऊन डॅडला जाऊन सगळे पुरावे देणार होता जे त्याने आतापर्यंत गोळा केलेले. पण आता तसं करता येणार नव्हतं, म्हणजे त्याला अजून थोडी वाट पाहावी लागणार होती त्यांच्या पुढच्या भेटीसाठी. आणि याला किती वेळ लागेल याची काही शाश्वती नव्हती. कार पुण्याच्या दिशेने धावत होती. एक गोष्ट चुकल्याची हुरहुर क्षितिजला त्रास देत होती, तर अवनीबद्दल मॉमला समजलं या गोष्टीनेही त्याला बरं वाटत होतं. पण फॅक्टरीमध्ये चोरी या आधी कधीच झाली नाही, मग यावेळी असं कोणी केलं असेल याचा विचार त्याच्या मनाला स्वस्थ बसू देत नव्हता. आणि एक क्षणाला सगळ्या बाजूंचा विचार करता त्याला एक गोष्ट त्याची त्यालाच क्लिक झाली. सम्राटने तर नाही न केलं हे?
हो, मी कसा विसरलो. तो असं करू शकतो. मला काही करू शकत नाही म्हणून त्याने हा मार्ग अवलंबला असेल तर? जर हे असं असेल तर मी त्याला सोडणार नाही. फक्त यात तुझं नाव निघू दे सम्राट, मग मी तुला बघतो. क्षितिज आता मनाशी ठरवत होता. आजचा पार्ट इथं संपला आहे. पण हे काय झालंय? जान्हवी श्रावणीबद्दल बोलत होती आणि त्याने अवनी असं ऐकलंय. हा एवढा मोठा गैरसमज क्षितिज आणि अवनीमध्ये काही वेगळं वादळ तर नाही ना आणणार? बघूया काय होतंय पुढे. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.